केसांच्या सर्व समस्यांवर आपण एक असं आयुर्वेदिक वॉटर कंडिशनर बनवणार आहोत. ह्या सर्व वस्तू आपण तेलामध्ये उकळून घेऊन याच्यापासून तेलही बनवू शकतो, परंतु मी आज याच्यापासून बनवणार आहेत वॉटर कंडिशनर. कसं वापरायचं, कसं बनवायचं, सर्व टिप्स तुमच्या सर्व सोबत माहिती शेअर केलेली आहे. येथे घेतलेला आहे कढीपत्ता, जास्वंदीचे पाने, आवळा. तुम्ही पावडरही घेऊ शकता, ताजा आवळा अवेलेबल असेल तर घेऊ शकतात. हा आवळा मी फ्रीजमध्ये भरपूर दिवसापासून स्टोअर केलेला होता, त्याच्यामुळे थोडासा काळा पडलेला आहे, परंतु तरी वापरायला काही हरकत नाही. त्याच्यातले घटक आपल्याला संपूर्ण केसांसाठी भेटणारच आहेत. कोरफड, लिंबाची पाने ताजी असेल तर ताजी घेऊ शकता. 1 चमचा येथे घेतलेली आहे उडदाची डाळ, 2 चमचे मेथीदाणे आणि 1 चमचा तांदूळ. हे सर्व जिन्नस मी गरम पाण्यात भिजत टाकलेले आहेत. 1 ते 2 तास भिजल्याच्या नंतर आपल्याला हे वापरायला घ्यायचे आहेत. जास्वंदीची भरपूर सारी फुले. तेल बनवायचं असेल तर ह्या सर्व वस्तू आपल्याला फक्त बारीक कट करून 100 mlच्या 4 पिशव्या आपल्याला कढईमध्ये सोडायच्या आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला तेलामध्ये उकळून घ्यायच्या आणि थंड झाल्याच्या नंतर तेल गाळणीने गाळून आणि आपण तेल केसांसाठी वापरू शकतो. परंतु आपल्याला याचं तेल बनवायचं नाही, आपल्याला याचं कंडिशनर बनवायचं आहे. आणि कसं बनवायचं त्याच्यासाठी आपल्याला ह्या सर्व वस्तू मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायच्या आहे. दळण्याची प्रोसेस मी दाखवणार नाही, कारण व्हिडिओ खूप लाँग होईल. आणि येथे कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. अजून मी गॅस चालू केलेला नाही, पाणी थोडंसंच घेतलेलं आहे. पाणी मी इथे वाढवणार आहे. जेव्हा माझ्या या सर्व वस्तू दळून होतील त्याच्यानंतर मी कढाईत पाणी वाढवणार आहेत, कारण ह्या वस्तू आपण पाणी टाकूनच दळणार आहोत आणि त्याच्यामुळे इथं पाण्याची क्वांटिटी वाढून जाईल. ह्या सर्व वस्तू दळून झाल्याच्या नंतर कढाईमध्ये टाकायच्या, गॅस चालू करायचं, छान उकळवायच्या आणि त्याच्यानंतर ह्या वस्तू उकळून झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा. सर्व वस्तू थंड, सर्व पाणी थंड झाल्याच्या नंतर आपल्याला 5 ते 6 तासांसाठी कढाईतच राहू द्यायचं किंवा आपण रात्रभर कढाईत ठेवू शकतो, कारण ही लोखंडी कढाई आहे आणि लोखंडी कढाईतले जीवनसत्व, त्याच्यातलं लोह त्या पाण्यामध्ये घटक उतरतील लोखंडाचे आणि ते पाणी अजूनच आयुर्वेदिक आपल्या केसांसाठी होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कंडिशनर बनवून घ्यायचं आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि रेसिपीलाही देखील सुरुवात करूया. एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता सर्व वस्तू थोड्या थोड्या करून टाकून आणि दळून घेणार आहेत.
मैत्रिणींनो, गॅस केलाय चालू. सर्व वस्तू छान दळून याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला हे चांगलं 30 मिनिटांसाठी छान उकळून घ्यायचं आहे. मीडियम हीटवर उकळवलं तरी चालेल, उतू जाण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे चमचा याच्यामध्ये असाच राहू द्यायचा आहे आणि याला छान उकळून द्यायचं आहे. उकळून थंड झाल्याच्यानंतर 24 तासांसाठी तुम्हाला याच्यातच ठेवायचं आहे. आणि मोठ्या पुरणाची जी गाळणी येते त्या गाळणीने फक्त याचं पाणी पाणी गाळून घ्यायचं. परंतु उकळून झाल्याच्यानंतर आपल्याला 6 ते 7 तासांसाठी कढईतच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर याला पूर्ण काळा कलर येईल या पाण्याला. आणि हे गाळून झाल्याच्यानंतर आपल्याला केसांवर अप्लाय करायचं आहे. छान अशी फुल गॅसवरती मंद अशी उकळी चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या इन्ग्रेडियंट असल्यामुळं त्याला खळखळून अशी उकळी नाही येणार, परंतु मंद उकळीवरच आपल्याला उकळून घ्यायचं आहे, कारण उतू जाण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळे हे उकळून झाल्याच्यानंतर 24 तासासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्याच्यानंतर हे पाणी पूर्ण काळं दिसतं. माझ्याकडं पहिलं बनवलेलं थोडंसं पाणी आहे आणि ही प्रोसेस करण्यासाठी खूप वेळ लागेल, त्याच्यामुळे माझ्याकडं फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं पाणी आहे. त्याचे मी तुम्हाला कसं वापरायचं ते दाखवते. आपण आंघोळ करण्यासाठी जो मग वापरतो ना, त्या मगामध्येच आपल्याला असं पाणी घ्यायचं आहे. हेच पाणी आपण कंडिशनर म्हणून केस धुवून झाल्यावरही लावू शकतो, केस धुण्याच्या आधीही लावू शकतो. केस धुवून झाल्याच्या नंतर आपण हे असंच ठेवायचं, धुवायचं नाही. केस कोरडे झालं विचरून घ्यायचं, तर तुम्हाला कळणार देखील नाही की केसांवर हे पाणी अप्लाय केलं आहे आणि काही कण पार्टिकल्स तुमच्या कपड्यांवर गळत आहेत असं अजिबात जाणवणार नाही. आणि केस सुकल्यानंतर खूप शायनिंग करायला लागतील आणि केसांचे प्रॉब्लेम्स कमी होतील. हे लावून झाल्याच्यानंतर 5 ते 6 तासातच तुमचे केस असे मऊ वाटायला लागतील. आणि केस धुताना असंच एवढंच पाणी घ्यायचं, याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकतात केस तुमचे खूप मोठे असतील तर. आणि याच्यात शॅम्पू मिक्स करायचा. तुमचे केस किती मोठे, तुमच्या केसांना किती शॅम्पू लागतो त्या क्वांटिटीनुसार शॅम्पू याच्यात मिक्स करायचा. छान असं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी केसांवर टाकून केस छान धुवून घ्यायचे, मसाज करून घ्यायची आणि त्याच्यानंतर पाणी टाकून केस धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. हे वॉटर कंडिशनर म्हणून देखील वापरू शकतो आणि केस धुण्यासाठी देखील या पाण्याचा वापर करू शकतो. शॅम्पू आपल्याला याच्यासाठीच मिक्स करायचा आहे की कारण आपण डायरेक्ट शॅम्पू केसांवरती अप्लाय करतो तर त्याच्याने केसामध्ये शॅम्पूमध्ये असणारे केमिकल्स डायरेक्ट केसांवरती अप्लाय होतात आणि परिणामी आपल्या केसांच्या समस्या वाढतात. त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट शॅम्पू केसांवर अप्लाय न करता ह्या पाण्याच्या साहाय्याने याच्यात मिक्स करून शॅम्पू लावायचा. त्याच्यामुळे शॅम्पूतील केमिकल्स डायरेक्ट केसांवर अप्लाय होणार नाही आणि छान असं एक या पाण्याचं प्रोटेक्शन आपल्या केसांना मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला असं पाणी बनवून घ्यायचं आहे आणि गाळणीने गाळून घ्यायचं. गाळण्यासाठी मी मोठी पुरण गाळण्याची जी गाळणी असते त्याच गाळणीने गाळून घेत असते आणि त्याच्यानंतर असं बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. तुम्ही बॉटलचा कलर बघून तुम्हाला कळू शकतो की मी असंच पाणी नेहमी बनवत असते. तर असंच आयुर्वेदिक वस्तू वापरून तुम्ही तुमच्या केसांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.